वाडा-भिवंडी रस्त्याच्या दुरवस्थेवरून आंदोलन, परंतु राजकीय सुपारीचा आरोप.
जास्त शहाणपणा नाही करायचा.
नमस्कार, मी अमोल शहाणे, आपले मनपा वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील वाडा-भिवंडी रस्त्याच्या दुरवस्थेवरून श्रमजीवी संघटनेच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. नागरिकांचा वाढता रोष, वारंवार होणारे अपघात व रस्त्यांची अत्यंत खराब अवस्था लक्षात घेता आंदोलनास जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला. मात्र याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजकीय हेतूने प्रेरित सुपारी आंदोलन केल्याचा गंभीर आरोप उपस्थित झाला आहे. अनेक नागरिकांनी केलेल्या आरोपानुसार आंदोलनाचा मूळ हेतू रस्त्याच्या दुरुस्तीबाबत आवाज उठवण्याचा नसून विशिष्ट राजकीय व्यक्ती व बांधकाम कंपनी, विशेषतः निलेश सांबरे आणि जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्याविरुद्ध पद्धतशीर बदनामी मोहीम राबवणे हा एकमेव उद्देश असल्याचा आरोप आहे. रस्त्याची खरी वस्तुस्थिती काय? वाडा-भिवंडी रस्ता आधी सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीमार्फत अपूर्ण अवस्थेत बांधण्यात आला होता. आजही अनेक ठिकाणी पूल अपूर्ण अवस्थेत खितपत पडलेले आहेत. फॉरेस्ट जमिनीवर अरुंद रस्ते, खालच्या निकृष्ट दर्जाचा बेस यामुळे रस्ता अनेक वर्षांपासून धोकादायक ठरत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये ईगल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने अकराशे कोटीच्या टेंडरने संपूर्ण रस्ता पूर्ण करण्याचं काम सुरू केले, जे अत्यंत संथ गतीने सुरू आहे. मात्र आंदोलनकर्ते फक्त जिजाऊ कन्स्ट्रक्शन व निलेश सांबरे यांच्या नावानेच आरोप करत असल्याने सुपारी घेऊन आंदोलन केले जाते की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. कडूस येथील आंदोलनात चर्चेतून पळ काढणारे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे यांना श्रमजीवी आंदोलकांनी धारेवर धरत रस्त्यात तीन वर्षात एक्क्याऐंशी अपघात मृत्यू झाल्याबाबत जाब विचारला. हाच राजकीय हेतू. शेकडो नागरिकांचा जीव गेला, अनेक अपघात झाले, तरीही आजपर्यंत कोणी आवाज उठवला नाही. आता अचानक काही मंडळी आंदोलनाच्या नावाखाली विशिष्ट व्यक्तीला टार्गेट करत आहे, हे योग्य नाही, असे मत काही ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. नागरिकांना आव्हान. एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणाले, आंदोलन करताना जनतेच्या हिताचा विचार व्हावा, वैयक्तिक द्वेषातून नव्हे. या आंदोलनाच्या मागचा खरा हेतू ओळखा, विचार करा आणि मगच पाठिंबा द्या.